नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांच्या संकल्पनेतील डॉ.बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या पूर्णाकृती प्रतिमेचं अनावरण महाविकास आघाडीचे नाशिक लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते तर माजी महापौर अशोक दिवे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झालं. सदर प्रतिमा नाशिकच्या मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थ्यांनी वसतिगृहाच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावण्यात आली असून ही प्रतिमा सर्वांचंच लक्ष वेधते. यावेळी उपस्थित मान्यवरांकडून डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी PK Gaikwad, captain Kunal Gaikwad, Sudhir Gaikwad, माजी नगरसेवक प्रथमेश गीते, माजी नगरसेविका माधुरी जाधव, संपत जाधव, मिलिंद जाधव, सचिन बांडे, वीरेंद्र टिळे, दोंदेताई आदी मान्यवरांसह संस्थेचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजाभाऊ वाजे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सर्व नागरिकांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
कर्मवीर आज महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आणि त्यानिमित्ताने इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड या दोघांचाही प्रतिमेचं अनावरण आदरणीय अशोक भाऊ, आदरणीय विनू भाऊ सर्व मान्यवरांच्या हस्ते झालेलं आहे. मी आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो व सर्वांना शुभेच्छा देतो.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे माझे श्रद्धास्थान आहे. माझं बालपण हे आंबेडकरी समाजात गेलं आहे, त्यामुळं मला या समाजाविषयी वेगळंच प्रेम आहे, अशी प्रतिक्रिया माजी महापौर विनायक पांडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना दिली.
अनेक या वसतिगृहातनं डॉक्टर, वकील, इंजिनियर, अनेक पदवीधर मुलं मुली झाल्यात, म्हणून माझं अत्यंत प्रेम या संस्थेवर आहे. आणि आज बाबासाहेबांची या ठिकाणी आम्ही जवळजवळ 4x8 प्रतिमा जयंती निमित्ताने आम्ही संस्थेत अर्पण केली. त्याचबरोबर दादासाहेब गायकवाड, मातोश्री रमाबाई आंबेडकर यांच्यासुद्धा प्रतिमा या ठिकाणी खऱ्या अर्थाने लावल्या. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगेन का मी मागाशी बोललो का मी दलित कुटुंबामध्ये लहान मोठं झालो. माझा मोठा भाऊ असेल, आमचा मधला भाऊ असेल, तो वारला. तो वारल्यानंतर मला राजवाड्यामध्ये अनुसयाबाई आयरे म्हणून त्यांच्या ओटीत मला दिलेलं आहे आणि तिथं जीवदान मला मिळालेलं आहे. म्हणून मी बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अपार श्रद्धा, आमचं श्रद्धास्थान आहे. म्हणून या आमच्या श्रद्धेची देवता आज या ठिकाणी आम्ही फोटो लावले. निश्चितपणे आम्ही त्या चांगल्या प्रकारे त्या देवतेचं पूजन बिजन वगैरे ह्या ठिकाणी करू.
अहो, फोटोचं वैशिष्ट्य काय आहे? आगळा वेगळा फोटो दिसतोय हा.
नाही, आपण बघितलं म्हणजे आमच्या मामानी फोटो बनवला होता. म्हटलं मामा, मला तुमचा फोटो यावेळेस आवडला नाही. मी आणि माझा मित्र स्वतः नेटवर बसलो आणि नेटवरून हा फोटो आम्ही विकत घेतला. आणि आपण बघितलं, बाबासाहेबांचा असा फोटो कुठेही दिसणार नाही. एक आगळा वेगळा फोटो आणि मुख्य नाशिककरांचं आकर्षण राहील.
AMN भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.